नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. गणपती बाप्पा मोरया. आता आपल्याकडे बाप्पा येणार आहेत, त्यासाठी आपण बनवूया तळणीतले शाही मोदक. आपण हा एक नारळ विळीवर खोवून घेतलेला आहे, विळीवर खरवडून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे विळी नसेल तर ह्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरला लावायचे. पूर्ण मोठी एक वाटी आहे. हे माप मात्र बरोबर घ्या. अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे आणि शाही मोदक आहेत त्यासाठी काजू बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. कढई तापायला ठेवलेली आहे, तूप तापायला ठेवलेलं आहे. एक दीड चमचा तूप घातलेला आहे, खायचा एक चमचा. आता आपण याचं पुरण बनवून घेऊया, याचं सारण बनवून घेऊया. नारळाचं बनवतो ते सारण आणि डाळीचं बनवतो ते पुरण. आता आपण करूया शाही तळणीतले मोदक. आपण पहा तूप तापायला ठेवलेलं आहे अगोदर कढईमध्ये, कारण मग आपलं तूप तापत नाही आणि मग आपला वेळ जातो. तूप तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व किसमिस टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे तळलं जाईल त्याच्यामध्ये आणि आपल्याला खाताना ते एकदम छान लागेल. आपले शाही मोदक आहेत. आता ह्याच्यातच नारळ आणि गूळ घालून घ्यायचा आहे आणि परतायचा आहे. एक नारळ घेतलेला आहे. तुम्ही जसा नारळ घेणार, समजा दोन नारळ घेतले तर ते वाटीने मोजून घ्यायचा. जो आपण खोवून घेतो नारळ तो मोजून घ्यायचा आणि त्याचा अर्धा गूळ घ्यायचा. आणि तुम्हाला एकदम गोड मिठ्ठ हवे असतील तर गूळ जास्ती घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये घालून देऊया नारळ. गॅस मिडियम ठेवायचा आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही, कारण आपण स्टीलची कढई घेतली आहे. स्टीलच्या कढईमध्ये हमखास किती पण तुम्ही चांगली कढई घेतली तरी थोडंसं खालती लागतं कढईला. आता हा गूळ घालून द्यायचा ह्याच्यामध्ये. आता हे नारळ आणि गूळ असं सारखं करून जरी तुम्ही ठेवलं तरी चालून जाईल. थोड्या वेळ एक दहा मिनटं असं एकत्र करून ठेवायचं आणि मग गरम करायला लावायचं आणि मग बनवायचं सारण. आता ह्याला एक दहा मिनटं आपल्याला लागणार आहेत. हा गूळ ह्याच्यामध्ये विरघळेल आणि मग नंतर आपण एक चिमूट मीठ घालायचं आहे बरं का ह्याच्यामध्ये. आपलं नेहमीचं उलटणं घेऊया. गॅस मिडियम ठेवायचा, इथेच उभं राहायचं आणि ढवळत बसायचं, म्हणजे ते एक दहा मिनटामध्ये आपलं सारण तयार होईल. मग आपण रवा मैदा भिजवायचा आहे, मग तो एक दहा मिनटं ठेवायचा आहे मुरण्या मुरण्यासाठी आणि मग करायचे आहे तळणीतले शाही मोदक.
फक्त ध्यान द्या, स्टीलची कढई घेतली तर खाली हमखास लागतंय ते आपलं सारण. कुठलाही पदार्थ स्टीलच्या कढईमध्ये थोडासा बुडाला लागतो, त्यामुळे ह्याला जर हिंडालियमची कढई तुम्ही घेतलीत तरी चालून जाईल. याला एक दहा मिनटं मला द्या. हे होत आलं की मी तुम्हाला दाखवत आहे. मग आपण बघूया सारण, नारळाचे सारण. मोदकाचं सारण म्हटलं जातं, पुरणपोळीतल्या पुरणाला पुरण म्हटलं जातं. आता कोणी याला पुरणही म्हणतं, आपण पुरण पण म्हणूया आणि सारण पण म्हणूया. गॅस मी थोडासा मीडियमच ठेवलेला आहे, मोठा ठेवलेला नाही आहे, कारण आपली कढई स्टीलची आहे. तुम्हाला दहा दहा वेळा मी साधारण एक वाक्य बोलते असं वाटत असेल, पण स्टीलची कढई हे तुम्हाला सांगणं फार जरुरी आहे, त्यामुळे मी हे सांगत आहे. काय होईल, तुम्ही हे ठेवाल आणि कुठंतरी बाहेर दुसरं काम करायला जाल, बाजूला दुसरं काम कराल, तर तसं करू नका. हे पहा, आपलं सारण तयार झालेलं आहे. गूळ पूर्णपणे विरघळला आहे, तरी पण अजून एक दोन तीन मिनटं आपण ते गॅसवर ठेवूया. आता जास्ती घट्ट नाही करायचं, नाही तर आपल्याला ते मोदकामध्ये भरता येणार नाही. आता ह्याच्यामध्ये आपण एक चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम एक चिमूटच मीठ घातलं आहे. मीठ मी घातलं आहे, तुम्हाला जर मीठ पटत नसेल तर नका घालू. वेलची पावडर घालून घेतली आहे. आता हे गॅसवरच एक अर्धा मिनिट आपण ढवळून घेऊया आणि गॅस बंद करूया, कारण आपलं सारण तयार झालेलं आहे. आणि मग भिजवूया रवा मैदा. तोपर्यंत हे गार होऊन जाईल, कारण आपल्याला मोदक करायला सारण गारच हवं आहे. अशा रीतीने बनलं आपलं मोदकाचं सारण, शाही मोदकाचे सारण. आता ह्याच्यामध्येच आपण बदाम काजू का घातले तर ते तुपामध्ये थोडेसे आपण तळले म्हणजे अजून छान लागणार आपल्याला ते, म्हणून आपण तसं केलं आहे. तुम्हाला जर त्याची पावडर घालायची असेल तरी तुम्ही पावडरही घालू शकता. आता हा गूळ आहे म्हणून ह्याच्यामध्ये मी फक्त केशर घातलेलं नाही आहे. तुम्ही जर साखर घातली तर ह्याच्यामध्ये अवश्य केशर घाला. साखरेचं पण प्रमाण तेच आहे जे गुळाचं आहे तेच. आता हे गार होऊ द्या आणि मग बघूया आपले शाही मोदक.
आपलं नारळाचं सारण बनवून झालेलं आहे. आता आपण पीठ कालवून घ्यायचं आहे. पीठ म्हणजे हा मैदा घेतलेला आहे. मैदा घेतलेला आहे हा दोन वाट्या घेतला आहे. रवा घेतला एक वाटी आणि अर्धा वाटी कणिक घेतलेली आहे. मीठ घेतलेलं आहे आणि तूप तापायला ठेवलेलं आहे. चार चमचे तूप घेतलेलं आहे, खायचे चार चमचे. हे तूप गरम करून घ्यायचं कडकडीत. आता आपण सगळी पिठं एकत्र करूया, त्याच्यात तूप ओतूया. आपण हा दोन वाट्या मैदा घेतला आहे, हा चाळून घेतलेला आहे. हा आपण ओतून घ्यायचा आहे परातीमध्ये. कणिक घेतलेली आहे ती अर्ध वाटी आहे आणि बारीक रवा घ्यायचा आहे, झिरो नंबरचा रवा, तो घेतलेला आहे एक वाटी. हे सर्व प्रमाण या पद्धतीनेच घ्या, तुमच्या घरातलं कुठलंही माप घ्या. हे तूप गरम करून घेतलेलं आहे, ते याच्यावर घालून घ्यायचं आहे. हे मी तीन चमचे चार चमचे अंदाजाने घेतलेलं आहे. खायचा आपला चमचा असतो त्यांनी हे तूप मी गरम करून घेतलेलं आहे. आता मीठ घालून घेऊया. मीठ तुमच्या अंदाजाने घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पारीला बाहेर चव आली पाहिजे. आता तूप गरम आहे म्हणून आपण आधी चमच्याने असं हलवून घेऊया. आता हे तूप सगळ्या ह्या पिठाला लागलं पाहिजे, तेव्हा आपल्याला हाताचा वापर करायचा आहे. पण थोडंसं हे तूप गार होऊ दे, मग आपण हे कालवून घेऊया आणि मग पाण्याने भिजवून घेऊया. आपण ज्या पातेलीत आता तूप गरम केलं त्याच्यातच पाणी ठेवलं आहे. त्याच्या पाणी कसं घ्यायचं आहे, गार नाही घ्यायचं आहे, कोमट घ्यायचं आहे. आता हे कोमट पाण्याने आपण भिजवून घ्यायचं आहे आणि या पिठाला आपण जे तूप घालून घेतलं ते या पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे. या पिठाचा असा मुटका तयार झाला पाहिजे, एवढं एक ध्यान द्या. आता हे आपण कालवून घेऊया पीठ, याचा गोळा बनवून घेऊया आणि मग करूया तळणीचे मोदक. हे पहा, पिठाला आपल्या सर्व तूप लागलेलं आहे. आता आपण पाणी घालून हा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी थोडं थोडंच घालायचं आहे, आपल्याला एकदम घट्ट नको आहे आणि एकदम पातळ पण नको आहे, एकदम मऊ पण नको आहे. हे पहा, मैदा, रवा आणि कणिक असा हा गोळा बनवून तयार झालेला आहे. एकदम घट्ट पण नाही भिजवायचा, एकदम लूज पण नाही भिजवायचा. थोडंसं आपण ह्याला तर तेल लावून घेऊया. दहा मिनटं मुरवायला ठेवूया आणि बनवूया तळणीचे मोदक. तेल एकदम थोडं लावून ठेवायचं आहे. आता हा असंच दहा मिनटं ठेवायचा आहे. आपलं पीठ छान भिजवून झालेलं आहे. पहा, अशा लाट्या करून घेतलेल्या आहेत सर्व. आपलं हे सारण तर आपण बघितलेलं आहे, गार झालेलं आहे. ही लाटी घेतलेली आहे. आता ह्याची आपण पुरी लाटून घेऊया. पुरी कितपत जाड लाटायची हे तर तुम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. आपण बघूया ही पुरी लाटायची. शक्यतो छोट्या छोट्या करायच्या, कारण मोठे मोदक केले तर आपल्याला ते भरायला आणि वळायला होत नाही. तर ह्याच्यामध्ये आपण सारण घालून घ्यायचं आहे.
आणि मोदकासारखा मोदक करायचा आहे. एकेका बोटावर आपण ह्या कळ्या पाडून घ्यायच्या. हे थोडंसं कठीण जातं कारण आपल्याला उकड असते ती थोडीशी जाड असते, हे एकदा थोडंसं पातळ आहे, एकदम जाड नाही एकदम पातळ नाही, अशी पुरी त्याची बनवायची. हे पहा, अशी वाटी तयार झाली. हे असे चिमटे काढून घेतले, हे पुरण दाबून घ्यायचा खाली आणि मोदक बनवून घ्यायचा. मोदक एवढा सुपरफाईन माझा काही होत नाही, पण तरीसुद्धा त्यात तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. आता हा असा मोदक झाला, ज्याला ज्याचाही माझ्यासारखा होत असेल त्यांनी काय करायचं, इथे आता चिमट्या आपल्याला कळ्या दिसत आहेत, ह्या आपण अशा करून घ्यायच्या की तो मोदक छान दिसतो. आता हे सर्व मोदक करून घ्यायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत की हे झाले आपले तळणीचे मोदक. हा पहा, हा बसलेला आहे असं वाटलं तर आपण ह्याला असा आकार द्यायचा. आता इथे मी करून ठेवलेले आहे. हे पहा, एवढे सर्व मोदक मी करून ठेवले. एक करंजी करून घेतलेली आहे, अजून एक तुम्हाला करून दाखवत आहे. हे पहा, ही पुरी लाटून घेतलेली आहे. याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. फक्त सारण भरून घेतल्यावर इथं कुठं लावू देऊ नका, नाहीतर मग ते चिटकत नाही. असे बनवा तळणीचे शाही मोदक. आता काही करंज्या करायच्या, काही मोदक करायचे. तुम्ही ह्याच्या करंज्या पण बनवू शकता. ते थोडंसं जाड झालंय वरती, हे काढून टाकायचं आहे, नाहीतर आपल्याला खायला ते चांगलं लागणार नाही. अशा कळ्या करून घ्यायच्या की आपला मोदक तयार. अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घेऊया आणि मग तळूया. आपण हे मोदक आता तळून घ्यायचे आहेत. तेल तापलेलं आहे, तेल पूर्ण तापवून घ्यायचं आहे आणि गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर हे मोदक आपल्याला तळायचे नाही आहेत, मीडियम किंवा बारीक गॅसवरच हे मोदक तळायचे आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. साधारण चार चार मोदक आपले तळले जाणार आहेत. आता हे लगेच हलवायचे नाही आहेत, ह्यांना थोडं सेट होऊ द्या, मग आपण खालती वरती हे मोदक करून घेऊया. तेल पूर्ण तापवायचं लक्षात ठेवायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा. हा पहा, असे हे तळणीचे शाही मोदक अवश्य घरी करून पहा, एकदम छान होतात, चवीलाही छान लागतात आणि टिकायलाही बाहेर रूम टेम्परेचरला हे टिकतात, पण आपल्या तोंडापुढे ते टिकत नाही. गॅस थोडासा अजून मी कमी केला आहे. आपण तळताना आपल्याला अंदाज येतो, मग आपण तो अजून कमी करायचा, कारण हे आतून व्हायला पाहिजेत आपले मोदक, रवा मैदा आहे. असे बाप्पाला आपण आता नैवेद्य दाखवायचा आहे तळणीच्या शाही मोदकांचा. हे पहा, या रंगावरती मोदक तळून घ्यायचे आहेत. आता हे झालेले आहेत. हे मी आता तेल घेतलेलं आहे. तूप घेतलं तरी पण चालेल, पण तूप कसं असते, तापवलं की धूर येतो, म्हणून आपण तेलातच तळलेले आहेत. हे पहा, असे मोदक तळून आपले तयार झालेले आहेत. सर्व मोदक आपण तळून घेऊया. असा एक टिश्यू पेपर घालायचा आहे. फक्त टिश्यू पेपरच घाला, साधा पेपर घालू नका. आपल्या साध्या पेपरची शाई लागते, एवढं एक ध्यान द्या. आता आपण सर्व मोदक तळून घेऊया. हे पहा, पुढील मोदक पण मी घालून घेतले आहेत. हे थोडेसे आता बारीक गॅस ठेवलेला आहे, हलवत राहायचं आपण, म्हणजे ते एकाच रंगावर सगळीकडून आपले मोदक होऊन जातील. हे पहा, आपले पुढील मोदक सुद्धा तयार झालेले आहेत. गॅस मोठा का करायचा नाहीये, तर आपला मोदक आतपर्यंत तळला गेला पाहिजे. तो जर का आतमध्ये तळला नाही तर तो खायला आपल्याला चांगला लागणार नाही. त्यासाठी गॅस मीडियम बारीक असं आपण करत राहायचं आहे. शक्यतो मीडियमच ठेवा. मीडियमवर गॅस ठेवलात तर मोदक अतिशय चांगले होतात, कारण आपण आता हे दुसरे मोदक घातले की त्याचं तेलाचं टेम्परेचर आहे ते आपोआपच थोडंसं कमी होतं. या रंगावर सर्व मोदक करून घ्यायचे आहेत. आपण बनवलेले शाही मोदक हे बाप्पासाठी आहेत, हे तयार झालेले आहेत. एक मोदक मी फोडून ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण आता तूप घालून घेऊया. तुम्ही जेव्हा बाप्पाला प्रसाद दाखवणार तेव्हा ह्या सगळ्या मोदकावर थेंब थेंब तूप तरी घाला. प्रत्येक मोदक फोडायला पाहिजे असं नाही, त्या मोदकावर घातलात तरी पण चालेल. करंजा केलेल्या आहेत, थोड्याशा आपण करंजा करून घेतल्या आहेत आणि हे मोदक बनवून घेतले आहेत. असे हे शाही मोदक आपले तयार झालेले आहेत.
हे मोदक जर का तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. गणपती बाप्पा गौरीसाठीच एक छानसा पदार्थ आपल्याला बघायचा आहे, तेव्हा व्हिडिओ बघायला विसरू नका. तुमच्या मित्र मैत्रिणींना माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमचं सबस्क्राईब, लाईक हे माझ्यासाठी फार मोलाचं आहे. तेव्हा सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.